सकाळ झालेली आहे, तर तुम्हाला काय दाखवतो बघा. ही बघा आमची सोनपरी. ए साईडला बघा, तिला दाखवून दे. ही बघा आमची गोंड्या. ए इकडं बघ. ही बघ आमची मामी, काही कामाची नाही. टाकू आता दिसेल आता उद्या बघ टीव्हीवर, तो उद्या टीव्हीवर बघ. थांब, आता डिलीट करतो.
आणि माझं डिलीट करणार.
तर आमचे काही आले तर काही नाही तर बघून दे गे जरा.
साडिया.
तर दाखवलं नाही तर काय, तुम्ही थोडा वेळात भेटू. हे घ्यायला आलोय आपला बटाटी. आज मस्त पावभाजी खाएंगे, पावभाजी खाएंगे. बटाटी. मंदिर. ह्यो आमचा भाजीवाला. नको रे, आता नाश्ता केले, नाश्ता केले. यूट्यूब पे.
20 का चार.
बहुत बाद में भी खा जाते रे, ठंडी है तो.
तो ऊपर चैनल है क्या?
23 सबस्क्राइबर है. सड़ा है, सड़ा है.
20 का 5 ले मौसी.
चलो गाइस, मस्त अपन ने लिया है मस्त बटाटी पावभाजी के लिए. तो आमचा ऊसवाला, बरोबर ना? तो आमचा फ्रूटवाला. तर चलो, फटाफट जाते. देखते घर वाले क्या कर रहे हैं. अभी आपण मस्त थोडे दिन तो मस्त मामाकडे राहूया, मस्त इथं मजा मस्ती करू. 31 तारखेला ना, 1 तारखेला आपल्या सोनारपाड्याला साईबाबाची पालखी आहे. जाऊ आपण, जाऊ. कोण बोला नाही जाणगाव. बाबा अजून पेपर वाचतोय.
मामी आणल्या. तर आपण थोड्या वेळात भेटू. जेवायला बसलाय मस्त बघा, पावभाजी खातोय. हे बघा, तर ते बघा, ए इकडं बघ. तर काय आपण थोड्या वेळात भेटू, बाय. हे बघा कसे बदक,
बदक नाही
हा ते पक्षी आहेत, सॉरी. हे बघा आमचा सोम आणि अभिजित. आम्ही पतंग उडवायला आलतो ना, इथेच पतंग हे झाली, अटकली.
खरं बनवतोय.
मग आजचा आता कालची व्हिडिओ टाकायला लागेल आता, कारण की सॉरी काय जरा लेट येतात व्हिडिओ संध्याकाळी, कारण की जरा सकाळी तुम्हाला माहिती आहे काम असतं म्हणून जरा एडिटिंगला तो टाईम नाही भेटत. रात्री मी जरा झोपतो लवकरच ना, जाऊ आपण 11 वाजता जातो ना घरात. तुम्हाला काल दाखवले आम्ही कुठे येतो पतंग उडवायला, पूर्ण रेल्वे पटरी.
बाबा ही कुठली पतंग आता? आता भेटली तर काढायला काढू.
कुठली? तर काय आम्हाला एक पतंग भेटणार आहे, भेटली तर चांगली आहे.
बंद कर, बंद.
ए चल ना इकडून जाऊया.
थांब ना, अटकलेली दिसले माझ्या मित्राला. तर चलो कुठे फाटली गाईस. ए इथून जायचं ना, चल ना आता इथून पटापट. तर गाईस आम्ही आता नेक्स्ट रोड लेके जाएंगे. तर काय जरा कुत्र्याला एक लागलेला म्हणून आम्ही जरा बघलं तिथे कसं तरी वाटलं. तर गाईस आपण उद्या पण पतंग उडवायला येऊच आम्ही नक्की. नाही सोम?
पतंग संपल्यात, उडवा काय याचा?
घेऊ आम्ही नवीन. आब्या देखो आब्या. तर गाईस आम्ही थोड्या वेळात तुम्हाला भेटतो.
ए तू व्हिडिओ काढ आमच्या दोघांना. ए जा रे, रेड मार पहिला. री मार, री मार. चालू केलास ना?
तर गाईस बघू शकता आमच्या इथे कबड्डी खेळतात पोरं. आउट आहे का? पागल आहे का?
Hi guys, welcome to my new vlog.
आवडे का? या आता मी घेते.
हे बघ रे कॅमेरामध्ये आउट आहे का?
आता लगेच नाही. थांब थांब, पूर्ण टच केला, पूर्ण नाही झाला बाई. काय शिडी का
कॅमेरामध्ये बघ रे, आउट आहे का?
नाही आधी
आउट आहे मी. हा मग
परत ये, परत ये. पूर्ण नाही टच होत.
तर गाईस आम्ही बघा आता कशी कबड्डी प्रॅक्टिस करतो. नो टचिंग. आता आउट आहे.
आता ये तू.
दे.
अरे तू जा तिथे. भीमरूपी
गाईस दाखव मला
आ भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान. काय कुत्र्यांची खेळतात का रे कबड्डी? आता का
मी पकडतो. हाय गायस, हा कॅमेरा वाला आणि हा
कॅमेरा कोणी हात द्यायला चांगला.
तू येतोय पहिला.
कालू मदारी, कालू मदारी आया.
इकडे बघ. मेंटली काय पागल, कधी कधी कॅमेरा चेंज करतो उलटा जा.
बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? अरे बरोबर आहे ना?
ब्लॉक करतोय पागल, ब्लॉगिंग चालू आहे.
हा चल ठीक आहे, आता नाही.
हा ठीक आहे पागल, हे बघ असं उलट उलट थांबवू नका म्हणून पागल.
कालू मदारी चल येतोय कबड्डीला. कबड्डी प्लेअर आपला डॉचिंग मारतोय. हा क्लिअर आउट आहे, आउट आहे. हा not out आहे.
डॉन म्हणते डॉन.
Don don don. हा हाय कालू मदारी येतोय. हा आता डॉचिंगला. सॉरी
काय समजलं?
दे मी पकडतो ते.
सॉरी.
तू ये रे, तू या.
तुमचं तुम्ही बघा काय करायचंय.
तू तुझ्याकडे
छोट्या
तू ब्लॉग बंद नको फालतू गिराणी नाही कुठे असतो कसा पण
ही आमच्या काकी याच्या मागे वेगळाच चालू आहे.
असा पकडलाय तो
तर काय आम्ही थोडा वेळात भेटतो. माकड आलेला आहे, जाम त्रास देतो. दाखवू का? कसा माकड?
बाजूला. आता तुला नाव
तर काय आपण काकीनं देऊया. कसं वाटलं माकड? हे दोघं आमचे दोन माकडे.
काय रे
मध्ये
सोम आमचं आपला नाही आहे काय, सोम क्लासला गेलेला आहे. तो तर कबड्डी आमचा मास्टर आहे. तर काय आपण उद्या नक्की पतंग उडवायला जाऊया. तर चलो बाय. आम्ही जाम डोके होते. तुम्ही बोला तसं सारच का व्हिडिओमध्ये असं असं करतोय. काय जाम आहे. आम्ही दोघं आलोय. आज सोम ना आला. सोम बोलतो मी झोपतो बोलतो, लवकर जरा क्लबला जायचंय कबड्डीच्या. तर चलो फिरी मारताय. हे बघा आमचा तलाव, हे आमच्या गोट्या ना, आमचं तिथं मस्त भरलंय. दाखवते बघा रे बाबांनो, दिसलंय का? हे बघा काका काकी पण आलेले आहेत फेऱ्या मारायला. ब्लॉग बघ बनवतोय, ब्लॉग बनवतोय युट्यूबला टाकायला.
ओके.
चल ये रे, कोणाच नाही फेरी मारता. तर आणले आम्ही. हे दे गोडी चिडी चिडी. ही बघ आमची मायावता.
आम्ही आता आलो, यांनी आमची लेझर लाईट घेतले, याला पागल बोला.
घ्या घे घे, लाईट चालू कर तिथून. तर गाईस एक मिनिट थांबा. तर गाईस बघा ह्यो आमचा डोरिया.
अरे तूने नाही अबे माफिया, अबे चेल कबे पेल अबे माफिया.
हे बघा छोटा. हे बघा आमचा स्वारी.
एक मिनिट, एक मिनिट दादा, तू बघ सिंपल लाईट ना चालू कर.
करे पोरू का?
बाबा केलं तुम्ही तुकडा आला केलं.
तर गाय सोना, तर गाय सोना जाम मस्ती करते. तुला आता युट्यूबला दाखवतो बघ कोणत्या मी.
दादा
कोणला कोणला उद्या युट्यूबला जायचं
मला मला मला
अजून? ये छोट्याला नको नाही चाल रनिंग.
माझी लाईट दे.
तर पड्डे 800 रुपया दे.
ही आदाची आम्हाला कॅमेरा भेटलेला.
पादे असा का? अशी मस्ती का?
नाही नाही.
मला काहीच प्रेमाने चापड मारते ती. पप्पी दे.
बू तू तू.
तर गाईज वगैरे काल नाही डोऱ्या कसा होता नाही आमचा माया होता, म्हणजे माई या अंश होता.
मम्मा थांब ना, हे नाही तर पागल. आता चल, आता चल. परी उठली. परी परी.
आई इवा इवा आमची मावशी.
ए पागल,
म्हणजे उतर.
उतर ना तर बिलकुल.
एक मिनिट, एक मिनिट सोड ना, उतर करा. तर काय तुम्ही मारी.
हे बघा आमच्या मायवा. थांब थांब, याला घेऊ, थांब, याला घेऊ, थांब.
नको करू काही.
तर काय आमची मस्ती अशी चालू आहे.
मेहनतीच आहे नुसतं. माई असं अंगावर नाही जायचा.
तर काय आम्ही थोड्या वेळात भेटतो. तर आणले आम्ही. हे दे गोडी चिडी चिडी. ही बघ आमची मायावता.
आम्ही आता आलो, यांनी आमची लेझर लाईट घेतले, याला पागल म्हणा.
घ्या, घे घे, लाईट चालू कर तिथून. तर काय एक मिनिट थांबा. तर काय बघा, ह्यो आमचा डोरिया.
अरे तूने अबे माफिया, अबे सेल का बे पेल बे माफिया.
हे बघा छोटा. हे बघा आमचा स्वारी.
एक मिनिट, एक मिनिट दादा, तू बघ सिंपल लाईट ना चालू कर.
करे पोरू का? तर गाय सोना, तर गाय सोना जाम मस्ती करते.
केलं तुम्ही. तुकडं अलग केलं.
तुला आता युट्यूबला दाखवतो बघ कोणत्या मी.
दादा.
कोणला कोणला उद्या युट्यूबला जायचं?
मला, मला.
अजून?
मला.
ये छोट्याला नको नाही चाल रनिंग.
माझी लाईट दे.
तर पड्डे 800 रुपया दे.
ही आधारची आम्हाला कॅमेरा भेटलेला.
पादे असा का? अशी मस्ती का?
नाही नाही.
मला काहीच प्रेमाने चापड मारते ती. पप्पी दे.
बू. तू तू.
तर गाईज वगैरे काल नाही डोऱ्या कसा होता नाही आमचा माया होता, म्हणजे माई या अंश होता.
मम्मा थांब ना, हे नाही तर पागल. आता चल, आता चल. परी परी.
ही आमची मावशी.
ए पागल.
म्हणजे उतर.
उतर ना तर.
एक मिनिट, एक मिनिट, सोड ना, उतर करा. तर काय तुम्ही मारी. हे बघा आमच्या मायवा. थांब थांब, याला घेऊ, थांब, याला घेऊ, थांब.
नको करू काही.
तर काय आमची मस्ती अशी चालू आहे.
मेहनतीच आहे नुसतं. माई असं अंगावर नाही जायचं.
तर काय आम्ही थोड्या वेळात भेटतो. सगळ्यांना छोटा.
पावभाजी देऊ का?
हे बघा, ए ऐकर ऐकर.
दे ना मग.
ए पावभाजी देऊ का?
ए बायकर.
हाय हाय, नाही बाय करतो मी.
ए माई पावभाजी देऊ का?
मी तुला बंदूक मारी.
ओ मुतली, ए मुतली.
ए माया आईला गेलो.
चोक लागला.
लागला.
हो, ठेव ठेव. ए वेदांत, ठेव. माई तुझी पावडर.
कुठं लागतं?
आता लागला. दाखवते. छोटे पोरांना लागतं.
एक मिनिट, सोड ना, सोड ना.
नाही सरणार.
तर गाईज, मी आजचा vlog इथे एंड करतो. Bye bye. सकाळी उठलोय आणि मी आजचा vlog इथेच एंड करतो, कारण की सगळे रात्री लवकर झोपले, कारण की जाम थंडी लागत होती. तर चला, बाय.